नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर.
हिंदूसाम्राज्य दिनानिमित्त शिवस्मारकतर्फे 4 दिवस कार्यक्रमाचं आयोजन. श्री छत्रपती शिवाजी महाराज स्मारक मंडळातर्फे हिंदूसाम्राज्य दिनानिमित्त श्री शिवराज्याभिषेक दिनानिमित्त 4 दिवसीय कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आल्याची माहिती शिवस्मारकचे अध्यक्ष रंगनाथ बंकापूर यांनी गुरुवारी पत्रकार परिषदेत दिली. यंदा रविवार 8 जून रोजी सायंकाळी 6 वाजता जुळे सोलापुरातील इंडियन मॉडेल स्कूलच्या सभागृहात शिवचरित्र अभ्यासक मोहन शेटे, पुणे यांचं व्याख्यान होणार आहे. सोमवार दिनांक 9 जून रोजी ज्येष्ठ शुद्ध त्रयोदशी निमित्त सकाळी 8:30 वाजता नवी पेठ येथील शिवस्मारकमध्ये हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती श्री शिवाजी महाराज यांच्या पूर्णाकृती मूर्तीस माल्यार्पण करण्यात येणार आहे. मंगळवार 10 जून रोजी सायंकाळी 6:30 वाजता हुतात्मा स्मृती मंदिरात सुप्रसिद्ध गायक अवधूत गांधी आणि सहकलाकारांचा भक्तिशक्ती संगम हा शिवगीतांचा बहारदार संगीतमय कार्यक्रम सादर होणार आहे. बुधवार 11 जून रोजी सायंकाळी 6 वाजता वालचंद महाविद्यालयाजवळील चिप्पा मार्केट शेजारी असलेल्या लोटस फंक्शन हॉलमध्ये अप्पाला प्रसादराव, भाग्यनगर, आंध्र प्रदेश यांचं तेलुगू भाषेतून व्याख्यान होणार आहे. या पत्रकार परिषदेत शिवस्मारकचे सचिव गंगाधर गौसणे, संचालक देवानंद चिलवंत, प्रसाद जिरांकलगीकर, संचालिका माधवी कुलकर्णी, व्यवस्थापक मल्लीनाथ होटकर उपस्थित होते.
मनपूर्वक स्वागत करतो. आजच्या या पत्रकार परिषदेला जे उपस्थित आहेत त्यांचा परिचय करून देतो. सौ माधवीताई कुलकर्णी, छत्रपती शिवाजी महाराज स्मारक मंडळाच्या त्या संचालिका आहेत. त्याचबरोबर मल्लीनाथ खोटकर या शिवस्मारकचे व्यवस्थापक आहेत. छत्रपती शिवाजी महाराज स्मारक मंडळ अनेक वर्षापासून ज्येष्ठ त्रयोदशीला छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक दिन हा साजरा करतोय. हिंदू साम्राज्य दिन म्हणून आपण त्या उत्सवाचा स्वरूप घेतोय. आपण बरेच कार्यक्रम दरवर्षी घेत असतो, व्याख्यान आहेत, विविध स्पर्धा आहेत. यंदाच्याही वर्षी अशाच तऱ्हेचा आपण एकूण 4 दिवसाचा कार्यक्रम छत्रपती शिवाजी महाराज स्मारक मंडळातर्फे आयोजित केलेला आहे.